श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 488. उपाध्ये व नाथोबासांची दृष्टांत घेऊन समजूत. सर्व उपाध्ये आणि नाथोबा सत्यादेवीच्या स्नानघराच्या कोपऱ्यात उभे राहून सर्वज्ञांचा सोहळा पाहत होते. सोहळा संपल्यावर ते सर्वज्ञांजवळ आले, बसले. सर्वज्ञांनी दोन्ही श्रीचरण दोघांच्या मांडीवर ठेवले आणि ते श्रीचरणाची सेवा करू लागले. मग सर्वज्ञांनी सांगितले, तुम्हाला त्रास झाला का? त्यांनी सांगितले, जीजी, त्रास कसला त्रास? आम्ही जर आपला सोहळा पाहत पाहत होतो. तेव्हा बाईसाने म्हटले, बाबांनी सर्वांना सेवेची कशी संधी दिली? त्यांनी सांगितले, हो बाई, आम्हीही पाहत होतो. मग सर्वज्ञांनी सांगितले, राजाला त्यांच्या मंत्रिमंडळाकडून ओवाळण्या होतात. त्यावेळी लहान सेवक ते लांब जातात. ओवाळणी झाल्यानंतर मग ते येतात. मग तेच ते असतात व त्यांच्याशीच देणे घेणे असे देणे घेणे. तसे हे नेहमीच आमच्या सेवेत असतात. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.